मिरज तालुक्यातील वड्डी या ठिकाणी मासिक सभेत कामाला विरोध केल्यामुळे ग्रामपंचायत सदस्य पुष्पाताई नंदकुमार येसुमाळी यांचे नंदकुमार येसुमाळी आणि ग्रामपंचायत सदस्य अभिषेक मगदुम यांचे बंधू ओमश्री मगदुम यांना काही गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी बेदम मारहाण केली आहे. काठ्या आणि फायटर यांनी मारहाण करून जखमी करण्यात आला. जखमी दोघांवर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात आले. जखमी दोघांवर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वड्डी ग्रामपंचायतीची शुक्रवारी सकाळी 11 वाजता ग्रामपंचायतीची मासिक बैठक घेण्यात आली. वड्डी ग्रामपंचायतीची शुक्रवारी सकाळी 11 वाजता ग्रामपंचायतीची मासिक बैठक घेण्यात आली. या मासिक बैठकीमध्ये गावातील विकास कामावरून ग्रामपंचायत सदस्य पुष्पाताई अभिषेक मगदुम यांनी विरोध केला होता. या विरोधाचा राग मनात धरून काही विरोधकांच्या समर्थकांनी ग्रामपंचायतीच्या बाहेर येऊन त्यांचे पती नंदकुमार व अभिषेक मगदुम यांचे बंधू ओमश्री मगदुम यांना पाठलाग करून रस्त्यात अडवून बेदम मारहाण केली. याबाबत मिरजच्या पोलिसात तक्रार दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. तसेच या मारहाणीचा व्हिडिओ मोबाईलवर शूट करण्यात आला.